मी चाललो झुकझुक गाडीतनं माथेरानला. फायनली आमची झुकझुक गाडी आली, जी आम्हाला सोडून गेलेली ठाण्यावरनं. पण आमची काही पनवती इथंच नाही संपत आहे. नेरूळ स्टेशनला पोचलो आणि जी असते ना मिनी ट्रेन, काय बोलतात, टॉय ट्रेन, ती पण आम्हाला सोडून गेली. सगळेच आम्हाला सोडून जातात आहे. मग शेवटचा उपाय टॅक्सीवाल्याला पकडलं. मग त्यांनी तिथं आम्हाला हॉटेलचे पण रूम दाखवले माथेरानमध्ये आणि खालीच बुक केल्यामुळं ना आम्हाला ते लय भारी परवडलं हो, जरा कमी रेटमध्ये पोचलं. बघा, तुम्हाला पाहिजे असेल तर नंबर इथं आपला व्हिडिओ थांबवून घ्या, स्क्रीनशॉट वगैरे काय घ्यायचं असलं तर. अहो, ते मोबाईल वापरून वापरून डोळ्याची पाक वाट लागलेली आहे माझ्या. अहो, ते तुमच्यासाठी व्हिडिओ एडिट करताना म्हणून हो ढापणा चष्मा घेतला. बारकी सासू म्हणते, तू घालू नकोस, तू माझ्या टीचरसारखी दिसतेस, त्याला घालू नको म्हणत होतं तरी पण घातला. गरमागरम चहाची सुरुवात केली. 5-6 वाजता निघालो ना सकाळी, काय नाश्ता पाणी नव्हता बघा. टॅक्सी केली टॉय ट्रेन आपली सुटल्यामुळे. कशी दाताड काढतोय बघा तिघच्या तिघं. ब्रश केलेला हो सकाळी लय भारीमध्ये. बारकी सासूने तर लय भारी एन्जॉय केला. आणि काय ते डोंगर, काय झाडी, काय हॉटेल, आठवलं का डायलॉग डायलॉग? अहो, काय भारी वळणा वळणाचा असा सापासारखा नागमोडी रस्ता होता. अहो, 0 मिनिटातच डोंगर दिसायला लागला. मग काय, आम्ही स्पायडरमॅन स्पायडरमॅन खेळलो. नेरूळ स्टेशनपासून माथेरानवरती आम्ही टॉय ट्रेन आलो असतो ना, आम्हाला 2 तास लागला असतं. पण या टॅक्सीनं अवघ्या आम्ही 20 मिनिटात पोचलो. अहो, त्याची पण वेगळीच मजा आहे टॉय ट्रेनची. अहो, पाक ती जंगला जंगलातनं, डोंगरा डोंगरातनं माकडं बिकडं बघायला भेटतात ना येते. आणि टॅक्सीनं 0 मिनिटात वातावरण चांगलं भेटतं ना. बारकी सासूनं तर अव्वा डुलकीच काढली डायरेक्टली, डुलकीच. अरे, फुल एन्जॉय तर बारक्या सासूनच केलेला आहे. जाता जाताच पोचल्यावरच तिथनंच नाचायला चालू केले. इथनंच आम्ही फोटोला सुरुवात केली. फुकटचे फोटो आहे, मोबाईल काय माझा फुटणारच आहे बघा फोटो आणि व्हिडिओमधून. कारभारी पण एकदम खुश होते. मग इथनं एक्स्ट्रा ॲड म्हणून आम्ही घोड्यावरनं जायचं ठरवलं. कसे पळतात त्या बघा घोड्यावरनं जायचं म्हणून. आणि मी कशी दिसते, भारी भारी दिसते ना आपल्या गोगलमध्ये गुगलमध्ये. अहो, घोड्यावर बसलो. म्हणलं आता कारभारी म्हणतात ते माझ्या बायकोला पळवून जायला घोडा. तर दादा म्हणाले, नाही नाही, असं काही करत नाही बाबा. <laughs> मग आम्ही दक्ष आणि मी एका घोड्यावर आणि कारभारी एका घोड्यावर असं पोचलो.
सुलतान
फिरायला यायचं म्हणजे ना खिशात नुसता पैसा पाहिजे पैसा. हे बघा, मेंटॅलिटी ठेवूनच यायची बघा, तरच आपण एन्जॉय करू शकतो. फायनली आम्ही I love माथेरानला पोहोचलो आणि पहिलीच पोच सासूनच दिली बघा. आम्हाला खरा सूर्य काय ते सिंह तर बघायला नाही भेटला, पण ह्यो लोखंडाचा सिंह आम्ही बघितला बाबा. तिकडे बघा, टॉय ट्रेनची आम्हाला सोडून पळून गेली ना बेवफा, ती कशी मागं उभा आहे तोंड दाखवत म्हणते आम्हाला सोडून आली ना, म्हणून तिच्याशी बोललीच नाही मी. जा म्हणलं, बोलणारच नाही तुझ्यावर.
मग आम्ही तिथे खाली बुक केलेलं हॉटेल, तिथं आलो. नाही हो, ह्या हॉटेल नाही हो, हे 5 स्टार हॉटेल आहे, हे आपल्या बजेटच्या बाहेर आहे, अवकातीमध्ये यायचं. हे बघा 3 स्टार हॉटेल आम्ही बुक केलेलं, पण काय जबरदस्त हॉटेल होतं. बारकी सासू तर आल्या आल्याच वाढली. आणि काय त्याचं डेकोरेशन केलेलं, खिडकीतनं अशी बाहेर भारी हवा बिवा येत होती ना, मज्जा आली हॉटेल. आणि मेन वायफाय असलेलं हॉटेल घेतलं. अहो इथं काय रेंज बिंज काय चालत नाही, म्हणून फुल वायफायवालं. मग काय आम्ही तयार बियार फ्रेश बिश झालो. बारक्या सासूनं मला बूट घातला, नखपॉलिश लावलेलं हो. ते नखपॉलिशचं माझं काय दुश्मनी आहे ना, म्हणून इथं येऊन लावलं. आणि ही टॉय ट्रेन बघा परत आम्हाला सोडून चालली. जा म्हणलं जा उंडगत, आम्ही 3 दिवस काही येत नाही बघा. अहो इथनंच मज्जा, काय निसर्ग वाटत होता, काय भारी वाटत होतं, काय सांगू राव. बिचाऱ्या त्या बायकांची बॅग माकडांनी पळवली आणि त्यातली बिस्किटं काढून खात बसले. इथली माकडं पण लय शहाणी येते.
1912.
हे बघा माथेरान मार्केट, जिथं जाईल तिथं बायकांना पैसा खर्च करायला चान्स नाही सोडला पाहिजे. इथं पण भरभरून बायकांचं सामान आहे. अहो जास्त माथेरान मार्केट आहे ना चमडीच्या सामानासाठी, म्हणजे बघा पर्स कसल्या भारी येत्या. पण बाबा आपण काही गेलो नाही तिकडं, मला माहिती आहे असल्या ठिकाणी किंमत कसली असते. पोरांना पण पैसे उडवायला चान्स, फक्त मग आपला ATM सोबत असला पाहिजे. ATM म्हणजे आपला कारभारी, कारभारासाठी इथं काय नाही, इथं फक्त बायकां पोरांसाठी आहे बघा खर्चाला पैसे. आम्ही गेलो परत गार्डनमध्ये, जवळचंच गार्डन. अहो दुपार झालेली, कुठं ऊन गायला जाणार, म्हणून थोडंसं ऊन लागलंच तिथं. अहो कमळाचं फूल ते लय भारी गार्डन होतं बाबा. मग काय सकाळी 5 वाजता निघाल्यामुळे कडाडून भूक लागलेली होती. पहिलं गेलं हॉटेलात बघा तिथं. आज पहिला दिवस होता म्हणून जरा नॉनव्हेजचा बेत होता. कारभाऱ्यानं हे काहीतरी मला तर रोटी पाहिजे होती आणि मसाल्याचं काहीतरी चिकन बिकन मागवलेलं होतं. आणि भातामध्ये ना हे काय बोलतात ते अंड्याचा तो भात, मला काय आवडलं नाही बाबा. मी हॉटेलचं नाव नाही सांगणार कारण का मला ते हॉटेलच आवडलं नाही. कसं तरी खाल्लो. मग काय संध्याकाळच्या 4च्या दरम्यान मग ब्लॅक घोडाच घेतला, म्हणलं आपल्याला फोटोशूट करायचं आहे. पण ते बिचारा हलतच होतं, घोडा मला चालवतोय का मी घोड्याला चालवतोय काय कळलं झाले. माझ्यापेक्षा बारीक स्लोनं चाललेला. शेवटी सनसेट पॉईंटपर्यंत आम्ही पोहोचणारच होतो, पण तिथनं जरा चालत चालत जायचं होतं. घोड्याला म्हणलं थांब ग, आलो आम्ही. ग होता का गो होता काय माहीत नाही. थांब जरा आलो आम्ही, याचा फोटो बिटो काढू.
तू थांबवले ब्रेक. गेला.
आमचा माझा कारभार आहे मी, आम्ही दोघं विरुद्ध आहे. आमच्या आवडी निवडी एकदम विरुद्ध आहेत. त्यांना तिखट आवडतं तर मला गोड आवडतं. पण आमच्या तिघांमध्ये एक कॉमन आहे, आम्हाला तिघांना पण फिरायला जबरदस्त आवडतं.
थोड्या दिवस झाले की कारभाऱ्याला फिरायला पाहिजेच आणि पाहिजे. एक्साइटमेंट बघू शकता. सनसेट बघायचा होता. आपला सूर्यनारायण जाणार होता ना टाटा बाय बाय झोपायला, मग तो आम्ही बघायला आलो कसं झोपायला जातोय, जसं काही माहीतच नाही. पण काय भारी सीन वाटत होता, धुकं दिसत होतं. आणि ह्या पॉईंटचं नाव ठेवलंय मंकी पॉईंट. असं वाटतंय ह्यो माकड रुसून बसलाय त्याच्या बायकोपासनं, काहीतरी भांडण झालेलं असणार म्हणून तिकडं तोंड करून बसलाय रुसून. बघा ना बिचारा एका कोपऱ्यात बसलाय आणि त्याला बघायला आम्ही आलोय. तो येडा आहे का आम्ही येडा आहे? माकडा पॉईंट बघायला आम्ही आलोय. बघा बिचारा रुसून बसलाय. बस बाबा, थोड्या वेळानं तुझ्याकडे बघतो. आणि इथं आहे छत्रपती शिवाजी महाराज पॉईंट. म्हणजे ते आहे ना ते आपल्या छत्रपती शिवाजी महाराज सिंहासनावर बसलेत ना तसं दिसत होतं. पण काय पण म्हणा, त्या डोंगर रांगाय ना लय जबरदस्त, अहो लय झाकच वाटत होत्या. तोंड डोळ्याच पक पारणं फिटलं बघितलं. आणि सूर्यनारायण जरा खाली चाललेलं ना म्हणून आम्ही सगळे जरा लाल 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 दिसत होतो. अहो असं जंगलातनं जायला भ्याव पण वाटत होतं ना, कुठनं तरी आलं तर. हे कारभारी तर म्हणत होतं माझी बायको झाली आहे येडी, आता झाड घेऊन जाशील खाली, या माथेरानमध्ये भूकंप येईल, तू आल्यापासून नाचत्यासच नाचत्यास. काय करणार, एवढी अंगात तरतरी आलेली ना ह्यो बघून. आणि ह्यो आहे मंडळी बघा इको पॉईंट. इथं ना जोरात आपलं नाव ओरडायचं आणि ते नाव रिटर्न आपल्याला ऐकाय येतं. आणि मी इथं बारक्या सासूचं नाव ओरडते तर ते ऐकायलाच येत नाही. त्यापेक्षा त्याला फोन लावून बोलले असते I love you बारकी सासू.
थांब, तुला घेतो पहिले.
1 2 3 काय बोलायचं?
कुठे गेला?
शेवटी तो इको पॉईंटचा नाद सोडला बाबा. तो आपला सूर्यनारायण चाललेला होता ना, रुसला असतं त्याच्यावर फोटो नसतं काढलं तर. मग काय त्याच्यावर बसून 10-15 काय 160 फोटो काढले इको पॉईंटचे. नाही नाही नाही, सूर्यनारायणला टाटा बाय बाय केला, I love you बोलन टा आम्ही म्हणलं आता चाललो. मग काय घोड्यावर परत बसलो. ह्यो घोडा काय काय रुसलेलाच बघा, चालतच नव्हता. आणि बारक्या सासून फुलटू मज्जा, एकटंच घोड्या बसला, पण त्याचा घोडा रस्ता सोडून तिसरीकडेच गावात खायला. एकावरची एक ही एक आमची फॅमिली ना, आमच्यावरचे ते घोडे. असा बघा पहिला दिवस तर लय जबरदस्त गेला. दुसऱ्या दिवशी तर लय भारी प्लॅनिंग आहे. अजून संध्याकाळचं मंडळी प्लॅनिंग आहे, तुम्ही बघतच राहा.